नमस्कार. इंद्रायणी मोहितरावच्या बंगल्याच्या आसपास गेलेली असते. ती लपून छपून आतमध्ये डोकावण्याचा प्रयत्न करत असते. अधोक्षजसुद्धा तिच्या नकळत बंगल्याच्या आत शिरण्याचा प्रयत्न करत असतो. पण तेवढ्यात मात्र अधोक्षजच्या डोक्यावरती कोणीतरी जोराने मार केलेला असतो. त्यामुळे अधोक्षज खाली पडलेला असतो. इंदू तेवढ्यात त्या दिशेने येते आणि समोर पडलेल्या अधोक्षजला बघून तिला खूपच मोठा धक्का बसतो. इंदू मोठ्याने ओरडते, आदू, आदू, अरे काय झालं? तिने त्याचं डोकं स्वतःच्या मांडीवर घेतलेलं असतं. पण काहीही केल्या अधोक्षज मात्र उठतच नसतो. तेवढ्यात मात्र काहीतरी चालताना आपल्याला दिसतं आणि त्याच्या हातात दांडका असतो. तो इंदूच्या डोक्यात वार करणार तेवढ्यात इंदू त्याच्या हातातला तो दांडका जोरात धरते आणि त्याच्याकडे पाहते. तेव्हा मात्र त्या मास्क लावलेल्या चेहऱ्याच्या पाठीमागे मोहितराव आहे हे तिला चांगलंच समजतं आणि इंदू ती काठी घेऊन त्याला जोरजोरात दांडकते, त्याला तुडवते. तेवढ्यात तिथे इम्रान पप्या आलेले असतात. इम्रान पप्या जेव्हा मोहितरावला बघतात तेव्हा मात्र त्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, आदू उठ, आदू काय करतोयस तू? आदू तुला कळत नाहीये का? उठ आदू उठ. तेव्हा मात्र आदू मोठ्याने इंदू अशी हाक मारतो आणि उठतो. समोर मोहितरावला बघून अधोक्षजला धक्काच बसलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, काय मोहितराव जिवंत? तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलंस ना, तुझ्या समोर जिवंत उभा आहे तो. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंद्रायणी केस इथल्या इथे सॉल्व्ह झाली. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, केस इथल्या इथे सॉल्व्ह झालीच नाही, केस सॉल्व्ह व्हायचा प्रश्नच नाहीये. आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काहीच वाटत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, काय चाललंय हे इंदू, तुझं म्हणणं काय आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, या मोहितरावने हे एवढं मोठं नाटक का केलं? काय गरज आहे या मोहितरावला एवढं मोठं नाटक करायची, ते आधी मला सांग. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे, मला हा विषय वाढवायचाच नाहीये. काय चाललंय काय तुमचं? हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू मोहितरावच्या झिंजा उपटत त्याला फरफटत विठुरायाच्या मन मंदिरासमोर घेऊन येते आणि सगळ्यांना मोठमोठ्यानी हाका मारते. व्यंकू महाराज, मोठ्याबाई, श्रीकला, गोपाळ, नारायणीताई, विंजे सरकार, एवढंच काय तर गावातली आसपासची माणसं, आप्पा, सगळेजण जमा झालेले असतात.
व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू काय झालं, एवढ्या मोठ्याने का हाका मारतेस? तेव्हा लगेच इंदू मोहितरावला जोरात व्यंकू महाराजांच्या पायाशी ढकलते. मोहितरावला स्वतःच्या पायाशी पडलेलं बघून व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, मोहितराव, मोहितराव जिवंत? तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, हो मोहितराव जिवंत आहे, एक नंबरचा खोटारडा आणि निर्लज्ज माणूस. तेव्हा श्रीकला मात्र खूपच घाबरते. श्रीकला मोठ्याने बोलते, मोहितराव कुठे सापडला तुम्हाला? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं श्रीकला, मोहितराव सापडायला नको होता का आम्हाला, की तशी काही तयारी करून ठेवली होती? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय बोलताय तुम्ही इंद्रायणी ताई, येता जाता तुम्ही माझ्याशी असं का बोलत असता? इंद्रायणी ताई प्लीज माझ्याशी असं बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, असा का विचार करताय तुम्ही, प्लीज असा विचार नका ना करू, हे सर्व इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हा मोहितराव जर का जिवंत होता तर एवढे दिवस होता कुठे, आणि मोहितरावने मेल्याचं नाटकच का केलं? श्रीकला पुरती अडकलेली असते, ती स्वतःशीच म्हणत असते, वाट लागली आता, जर का या मोहितरावच्या अंगाशी आलं आणि या मोहितरावने जर का माझं नाव घेतलं तर. तेवढ्यात मात्र गोपाळ श्रीकलाला बोलतो, श्रीकला काय झालं तुला, अशी का वागतीयस तू? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काही नाही. आणि गोपाळ तू माझ्याकडे लक्ष नको ना देऊस, समोर काय चाललंय ते बघ ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ते मला दिसतंच आहे आणि तू उगाचच त्याचं काय हे करू नकोस. श्रीकला तुला काय झालंय ते सांग. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही झालं नाही मला गोपाळ, आणि आता ब गप्प बस, उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोहितरावच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि मोहितरावला बोलतात, हे सर्व असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? अरे जरा तरी विचार करायचा ना असं वागताना. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोहितराव मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यातच जमा आहे, काय करावं तेच कळत नाहीये मला, पण आता मात्र सगळ्याच गोष्टी संपल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र मोहितरावची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, हे सर्व काय चाललंय इंदू? अगं हा मोहितराव तर खोटारडा निघाला, म्हणजे आपली करिश्मा निर्दोष आहे. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, हो करिश्माताई पूर्णपणे निर्दोषच आहे, उगाचच तिला अडकवण्याचा प्रयत्न करत होते सगळेजण. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींमध्ये तर अधोक्षजला अडकवायचं होतं, पण त्यांना ते शक्य झालं नाही, म्हणून करिश्माताईला अडकवण्याचा प्रयत्न करत होते, पण शेवटी मात्र तोंडावर आपटले. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, का मोहितराव, का असं का केलं तुम्ही? मोहितराव असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मोहितराव मोठ्यानी बोलतो, पुरे, काय चाललंय तुमचं? आणि तुम्ही मला जाब विचारणारे कोण? मी हे सर्व का केलं आणि काय नाही हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोहितराव असं बोलणार नाही, इन्स्पेक्टर साहेबांना बोलवा आणि त्याला थर्ड डिग्री द्यायला सांगूया, म्हणजे जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराचं नाव सर्वांसमोर येईल आणि मोहितराव मात्र तोंडावर आपटेल. तेव्हा मात्र चांगलीच बोलती मोहितरावची बंद झालेली असते. मोहितराव खूपच चिडलेला असतो आणि तो इंदूला बोलतो, इंद्रायणी उगाच नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, खूप मोठी चूक करतेस तू इंद्रायणी. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी आणि चूक, मी कसलीच चूक करत नाहीये, मला तर कळून चुकलंय की तुम्ही सर्वजण खोटारडेच आहात म्हणून. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोहितराव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, आता हा विषयच मला वाढवायचा नाहीये. तेव्हा मात्र मोहितरावची खूपच चिडचिड झालेली असते आणि तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, मोहितराव हा जिवंत कसा काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोहितराव जिवंत कसा काय? मोहितराव तर सगळी खेळी खेळत होता आणि मोहितरावला तर हे माहितीच होतं की आपल्याला हे सगळं कळाल्यानंतर तो चांगला चकित पडणार आहे. आम्ही त्याच्या बंगल्यावर गेलो तेव्हा तो आमच्या तावडीला सापडला आणि तेव्हा मात्र त्याला सुटता आलं नाही. त्याचे सगळे सगळी खेळ आता कारस्थानं संपल्यात जमा आहेत. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर, खरंच तुम्ही आता जे काही केलं ना ते योग्य केलं, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, तिकडे माझी बहीण जेलमध्ये असताना मी शांत कशी बसीन? माझी बहीण यातलं काम करूच शकत नाही याची मला खात्री आहे. आणि खरं सांगू का इन्स्पेक्टर साहेब, हा मोहितराव आहे ना खूप पोचलेला माणूस आहे, त्यामुळे त्याच्यावरती विश्वासच ठेवू नका.
तेव्हा लगेच मोठ्यानी
इंद्रायणी असं बोलताच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगायचं तर आमचा तर या माणसावरती विश्वासच बसत नाही. हा माणूस एवढ्या खालच्या थराला जाऊन कसा काय वागू शकतो? या माणसाची वृत्तीच वेगळी आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, हा माणूस काहीही करू शकतो. या गावात शाळा होऊ नये म्हणून यांनी किती कारस्थानं केली, पण तेव्हा सुद्धा आमची इंद्रायणी याला पुरून उरली आणि आता सुद्धा इंद्रायणी चांगलीच पुरून उरली. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चला मोहितराव चला, जेलमध्ये जाण्याची वेळ आली तुमची. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतो, थांबा व्यंकू महाराज थांबा. व्यंकू महाराज, अहो तुम्ही मला जेलमध्ये पाठवताय, पण या सर्व गोष्टींचा करता करविता जो आहे त्याला तर जेलमध्ये पाठवा. तुम्ही मला का मला का शिक्षा देताय? मी हे सर्व नाटक केलं ते फक्त आणि फक्त एका व्यक्तीच्या सांगण्यावरून, आणि तुम्ही जर का माझ्याशी अशा पद्धतीने वागत असाल तर व्यंकू महाराज मी काय करू, तुम्हीच सांगा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. आणि खरं सांगायचं तर तुला कुणी साथ दिली याचं जर का तू नाव सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, तुझी नाटकं बंद कर आणि तुला साथ कुणी दिली ते सर्व सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अरे बोल ना. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, मला साथ कुणी दिली ऐकायचं आहे तुम्हाला? तेव्हा श्रीकला बोलते, कशाला, काय गरज आहे? आपल्याला हा गुन्हेगार मिळालाय ना, याला शिक्षा करा आणि करिश्माला जेलमधून बाहेर काढा. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, तो जर का याच्या मागचा खरा गुन्हेगार कोण आहे सांगत असेल तर श्रीकला तू का एवढी हे होतेस? खरं सांगू का श्रीकला, कोण आहे ना खरा गुन्हेगार ते समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी ताई याची काही एक गरज नाही. इंद्रायणी ताई या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद केल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, थांबशील का श्रीकला? आणि ती मोहितरावला बोलते, मोहितराव कोण आहे खरा गुन्हेगार? तेव्हा लगेच मोहितराव श्रीकलाकडे बोट दाखवतो. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, डोक्यावर पडलायस का मोहितराव? श्रीकलाकडे काय बोट दाखवतोस? श्रीकलाने असं काहीच केलेलं नाही याची मला खात्री आहे आणि उगाच श्रीकलाकडे बोट दाखवायची गरजच नाही. ही सर्व नाटकं बंद करायची हा.
हे जे काही चालू आहे ना ते बंद करा आणि पुन्हा असं बोट वगैरे दाखवायची गरज नाही. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, गोपाळराव अहो जे काही सांगतोय ना तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तुम्ही माझ्यावरती जो काही अविश्वास दाखवताय ना तो बंद करा, मी काहीही मुद्दामून केलेलं नाहीये. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, श्रीकला मोहितराव तुझ्याकडे बोट का दाखवतोय, तू त्याला साथ केली होतीस का? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ नको त्या गोष्टींमध्ये बायकोला साथ करू नकोस, गोपाळ प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय आता इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, श्रीकला हे सर्व तू केलंयस का? मला उत्तर दे. तेव्हा श्रीकला बोलते, मी सांगते ना गोपाळ, मी यातलं काहीच केलेलं नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला खोटं बोलू नकोस, खोटं बोलून काहीही साध्य होणार नाहीये, श्रीकला प्लीज नीट उत्तर दे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काय उत्तर देऊ मी आणि कशाबद्दल? तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अरे जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता संपलंय सर्व, आता मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हे सर्व आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, बाबा मी यातलं काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, लाज नाही वाटत श्रीकला हे सर्व बोलताना तुला? श्रीकला अगं जरा तरी विचार कर ना, तू कशी वागलीस ते. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये आणि हा वाद जर का इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल, प्लीज हे सर्व बंद केलं तर खरंच बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच श्रीकलाला सुद्धा अरेस्ट करण्यात येते. त्यावेळेला श्रीकला बोलते, बाबा अहो मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र सगळा गावकरी श्रीकलाच्या विरोधात उभा असतो. सगळे गावकरी मिळून श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू या घरात राहण्याच्या लायकीचीच नाहीस आणि या गावात तर तुझी सावली सुद्धा नको. अगं इंद्रायणीला त्रास देण्यासाठी हे सर्व करत होतीस तू, लाज नाही वाटली तुला?
श्रीकला, हे सर्व करून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला काही मिळालेलं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून असं काहीच केलं नाही, तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला आज तू माझ्या मनातूनच उतरलीस. श्रीकला तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही काय बोलताय तुम्ही, जरा तरी विचार करा, मी असं काहीच केलेलं नाही, तुम्ही असा विचार सुद्धा मनात आणू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, श्रीकला संपलाय तुझा खेळ आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि मला तर आता विषय वाढवण्यात काहीच इंटरेस्ट नाही. तुम्हाला जो जो काही माझ्या बाबतीत निर्णय घ्यायचा असेल ना तो घ्या, मला जेलमध्ये टाकायचं आहे जेलमध्ये टाका. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला लाज नाही वाटत, आधी स्वतःच सगळी घाणेरडी कृत्य करायची आणि आता मात्र आमच्यावरतीच आरोप करतेस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला गोपाळ श्रीकलाला बोलतो, श्रीकला खोटारडी निघालीस तू, मला फसवलंस. तेव्हा श्रीकला बोलते, असं काही नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला आता कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.